भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्तानं एअर इंडिया एक्सप्रेसनं खास एक फ्रीडम सेल सुरू केलेला आहे. अंतर्गत एक हजार दोनशे एकोणऐंशी रुपयांपासून देशांतर्गत आणि चार हजार दोनशे एकोणऐंशी रुपयांपासून आंतरराष्ट्रीय हवाई प्रवास करता येणार आहे. एअर इंडियानं आपल्या पायलट आणि इतर काही कर्मचाऱ्यांसाठी आता सेवानिवृत्तीची जी वयोमर्यादा आहे तो वाढवण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे पायलट आणि कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ झालेली आहे. वयोमर्यादा आधी अठ्ठावन्न वर्ष होती, आता नवीन निर्णयानुसार पायलटसाठी अठ्ठावन्न वर्षांवरून वाढून पासष्ट वर्ष आणि नॉन फ्लाइंग कर्मचाऱ्यांसाठी अठ्ठावन्न वर्षांवरून साठ वर्ष ही वयोमर्यादा करण्यात आली आहे. फळांच्या बाजारात सुद्धा मोठी उलाढाल सध्या सुरू आहे. फळांच्या किमतीत लक्षणीय वाढ झालेली पाहायला मिळते. पावसाळ्यामुळे अनेक ठिकाणी फळबागांचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे इथे भाववाढ झालेली आहे. ठाणे जिल्ह्यातील पालिकांसह सर्व कारखान्यांना एमआयडीसीतील पाणी पुरवठा करणारे बारवी धरण गेल्या वर्षी नऊ ऑगस्टला शंभर टक्के भरलेलं होतं. मात्र यंदा हा साठा कमी असून धरणामध्ये शहाण्णव पूर्णांक चौसष्ट टक्के साठा शिल्लक आहे. धरणासह सध्या उर्वरित धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सुद्धा पावसाचा जोर कमी झालेला आहे. दिवा सीएसएमटी लोकल सेवेची दोन हजार चौदा पासून प्रलंबित मागणी पूर्ण होण्याची शक्यता दिसतीये. मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल याचिकेवर चौदा ऑगस्ट रोजी सुनावणी पार पडणार आहे. ही मागणी मान्य होण्याची अपेक्षा दिव्यातील लाखो प्रवाशांना आहे. बोरिवली रेल्वे स्थानकामध्ये विना तिकीट प्रवाशानं तिकीट तपासणीमध्ये कार्यालयातील मालमत्तेची तोडफोड केल्याच्या घटनेनंतर पश्चिम रेल्वेनं नमस्ते अभियान राबवण्यास सुरुवात केलेली आहे. या अभियानांतर्गत त्या तिकीट तपासणीमध्ये टीसी आता विना तिकीट प्रवाशांसोबत देखील अगदी नम्रतेनं वागताना दिसणार आहेत. लोकलमधील सर्वसाधारण प्रवासी तसंच दिव्यांगांसाठी राखीव असलेल्या डब्यातून बेकायदा प्रवास करणारे फेरीवाले, गर्दुले, तृतीयपंथी आणि इतर घुसखोर यांना मध्य रेल्वेच्या आरपीएफ पथकानं चांगलाच दणका दिलेला आहे. सीएसएमटी ते कसारा दरम्यान जानेवारी ते जुलै या कालावधीमध्ये तब्बल बावीस हजार तीनशे सहा जणांवर कारवाई करण्यात आली आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये मेट्रोची चाचणी पार पडणार आहे आणि डिसेंबर अखेरीस मेट्रो सुरू होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मुंबई महानगरात मेट्रोचं जाळं मजबूत करण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे आणि त्यामुळे वाहतूक कोंडी कमी होईल असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय.
मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी मुंबईमध्ये मोर्चा काढणार आहेत आणि त्यासाठी ते राज्यभरात नेत्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर सुद्धा निशाणा साधलेला आहे. सांगलीचे खासदार विशाल पाटलांचे समर्थक माजी नगरसेवक मनोज सरगर भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये सांगलीतल्या संजय नगरमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.